DishaSalian ही अभिनेता SushantSinghRajput ज ज्यांनी आत्महत्या केली होती. आता त्याच्यानंतर या दिशा सालियनचा मृत्यू देखील त्याच काळामध्ये झालेला होता. त्यामुळे ह्या दोघांचा मृत्यू जो आहे तो हत्या आहे की आत्महत्या आहे?
असा निष्कर्ष काढणं योग्य होणार नाही की ती हत्या आहे किंवा आत्महत्या आहे. परंतु एस आय टीचा रिपोर्ट, सीबीआयचा क्लोजर रिपोर्ट आणि पोलीस स्टेशनचा मूळचा तपास हे सगळं लक्षात घेता ती आत्महत्या असण्याच्या बाजूने अधिक पुरावे असावेत असं आता तरी सकृत दर्शनी दिसतं. त्यामुळे पोलीस खात्याकडनं जे कागदपत्र न्यायालयाला पुढच्या तारखेला सादर केले जातील तेव्हा मला वाटतं की हा विषय पूर्णपणे संपेल. तोपर्यंत लोकांना वाव आहे की हा संदिग्ध आहे म्हणाला. राजकीय आरोप आता तितक्या प्रमाणात होताना दिसत नाहीये, तितक्या वेळेमेंटली किंवा तितक्या मोठ्या प्रमाणात. कारण एखाद्या इश्यू मधली जसं if there is smoke then there is fire म्हणतो, तसं धूर यायचा बंद आला की आग विझली असं समजतात. तसं राजकारणी लोक त्यांचे त्यांचे तात्कालिक फायदे घेऊन त्याच्यात पुढ्या घेतात. की आता तो विषय तितक्या मोठ्या प्रमाणात होताना दिसत नाही. म्हणजे न्यायालयाने पुढची तारीख दिली आणि पोलिसांना खडसावलं की आता या सांगा की आत्महत्या का हत्या आहे, हे पाच वर्ष झाली का नाही सांगत. पण त्याच्यावर खूप मोठं राजकारण आता खेळलं गेलं नाही, याचा अर्थ त्याचा जीव संपला आणि कदाचित आरोप करणाऱ्यांनाही मान्य असावे की ती आत्महत्या असं मला वाटतं.